नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा twist बघायला मिळणार आहे. आता अस्मिताला ती सायलीची डायरी सापडलेली असते, जी डायरी प्रियाने पळता पळता हरवलेली असते. आता ती डायरी तिथेच एका झाडाझुडपात पडलेली असते आणि अस्मिताचं चुकून तिकडे लक्ष गेलेलं असतं. asmita खरं तर ती डायरी शोधायचा तिने फारच प्रयत्न केलेला असतो, परंतु आज ती डायरी अस्मिताच्या हाती लागलेली असते. asmita फारच आनंदी झालेली असते, तिला फार आनंद होत असतो, कारण की तिला आता सिद्ध करता येणार असतं की arjun आणि sayali मात्र हे खरे नवरा बायको नाही आहेत म्हणून. आणि आता asmita ती डायरी घेऊन घरामध्ये आलेली असते. प्रतिमाच्या येण्याने सर्वजण आनंदी तर असतात, परंतु सर्वांना याचं दुःख असतं की प्रतिमावरती कोणीतरी हल्ला केला. पूर्णाआजीला पुन्हा एकदा भीती वाटत असते आणि अर्जुनला ती म्हणत असते की arjun, अरे आपल्या घरावरती असे सारखे संकट का बरं येत असतात, नेमकी काय दुश्मनी आहे कोणाची आपल्यासोबत? तेव्हा arjun म्हणत असतो की नक्कीच त्याच्यामध्ये कोणाचा तरी नक्कीच हात आहे. आणि अर्जुनला सगळा संशय हा साक्षीवरती असतो आणि साक्षीला नक्कीच कोणीतरी मिळालेलं आहे हे त्याला आता जाणवत असतं. तेव्हा arjun म्हणतो की पूर्णाजी तू काळजी करू नको, मी याचा सोक्षमोक्ष तर नक्कीच लावेल. asmita पूर्णाजी पूर्णाजी असं ओरडतच घरामध्ये प्रवेश करत असते. आता सर्वांना खूपच जास्त कुतूहल लागलेलं असतं, कारण की मागच्या वेळेस जेव्हा asmita असं ओरडत आली होती तेव्हा arjun आणि सायलीबद्दल काहीतरी बोलत होती. कल्पना देखील तिथं आलेली असते. तिथे आता प्रताप देखील असतो आणि घरातले सर्वजणच आलेले असतात. सर्वजण विचारत असतात की asmita असं ओरडायला काय झालं तुला, आणि मागच्या वेळेस पण तू असंच आली होती ओरडत आणि नंतर तुला विचारलं तर तुझ्याकडे काही त्याच्याबद्दल काही पुरावेच नव्हते. पूर्ण आजी आता अस्मिताला म्हणत असते की asmita तुझे नाटकं बंद कर आणि तू आता तुझ्या रूममध्ये निघून जा बरं, सध्या आता माझी पण मानसिक स्थिती ठीक नाहीये, मला प्रतिमाचं टेन्शन आहे आणि तुझं काय चाललंय हे. तेव्हा मात्र asmita म्हणत असते की पूर्णाजी अगं तू एकदा तरी बघ, मी पुरावा आणलाय आणि हे जे काही नाटकं चाललेत ना arjun आणि सायलीचे, हे मी आता आज सर्वांसमोर पर्दाफाशच करणार आहे याचा. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते asmita तुझ्याकडे पक्का जर पुरावा असेल तर आणि तरच दाखव मला, नाहीतर मला या गोष्टीमध्ये काहीही आता एक रस उरलेला नाहीये. arjun आणि सायलीचे मात्र आता 12 वाजलेले असतात. asmita तिच्या हातातला पुरावा पूर्णाजीला दाखवणारच असते. मित्रांनो फक्त 10 सेकंद घेतो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. जर पूर्णाजीला sayali हीच तन्वी आहे हे जर समजलं तर पूर्णाजी प्रियाचं काय करेल? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला तेवढं सबस्क्राईब करूनच टाका राव, कारण की तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ आम्ही नेहमीच घेऊन येत असतो. धन्यवाद. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो. चैतन्य म्हणत असतो की अगं asmita एक मिनिट थांब, asmita म्हणत असते की मला माहिती आहे तूही arjunला मिळालेला आहे. तेव्हा चैतन्य म्हणत असतो, अस्मिताई तू असं का बरं म्हणतेय? अगं मी काही त्याला मिळालेला वगैरे नाहीये, खरं तर आमची दोघांची तर इतकी कट्टर दुश्मनी झाली आहे आता आणि मला खात्री आहे की त्यांचं लग्न खरं आहे म्हणून. तू का बरं मध्ये मध्ये करते? त्यांचं लग्न जर आहे खरं आणि ते इतके प्रेमाने संसार करताय तर त्यांना करू देत ना. चैतन्याला साथ देत लगेचच कल्पना देखील म्हणत असते की asmita तू तुझा संसार सांभाळ आधी, तू sayali आणि arjunच्या संसाराबद्दल असं बोलू नाही शकत आणि तुला काय पुरावे मिळाले त्यांचे एकदा दाखव तरी आम्हाला सगळ्यांना, बघू दे आम्हाला की काय पुरावे मिळालेत तुला. asmita म्हणते की असे नाही दाखवणार, आता माझी खरी वहिनी इथे येऊ दे मग मी तुम्हाला हे सगळे पुरावे दाखवणार. asmita लगेचच प्रियाला फोन करते आणि म्हणते, प्रिया तू लगेचच आता घरी ये आणि मी तुझ्या देखत आणि सर्वांदेखत हे जे सगळे पुरावे आहेत ना ते मी आता पुन्हा आजीला दाखवणार आहे. तेव्हा प्रिया म्हणत असते की अगं खरंच तुला खरंच पुरावे सापडले? तेव्हा asmita म्हणत होते की हो, मला ते पुरावे झाडांमध्ये पडलेले सापडले आणि तू आता लवकरात लवकर इथे ये. तेव्हा प्रिया म्हणत असते की मी एकटी नाही येत, मी असं करते, मी बाबांना देखील इथे घेऊन येते आणि बाबांदेखत देखील या सगळ्या गोष्टी उघड होऊ दे. मग अशा प्रकारे आता प्रिया रविराज हे देखील तिकडून निघालेले असतात. नागराजने तर प्रतिमाचा आता बंदोबस्त केलेला असतो. तेव्हा नागराज देखील म्हणतो की मी देखील येतो, मला देखील राहू दे तुमच्यासोबत, नेमकं काय होतंय ते. प्रियाने आधीच नागराजला सांगितलेलं असतं की अशी अशी गोष्ट घडली आहे ते आणि sayali आणि arjunचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते. तेव्हा आता नागराज देखील रविराज सोबत यायला निघालेला असतो आणि आता इकडे पूर्णाआजी म्हणत असते की अगं काय नाटकं चालली आहेत asmita तुझे, अगं आम्हाला तरी दाखव ना काय पुरावे आहेत ते. तेव्हा asmita मात्र ऐकायला तयार नसते. asmita म्हणत असते की नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी एकदा तन्वीसमोर झाल्या ना तर सर्व काही बरं राहील. asmita तोपर्यंत बोलत असते की किती जास्त कपटी आहे ना ही मुलगी, तुम्हाला विश्वासच बसणार नाही, किती नाटकं करते, फक्त तोंडाने दाखवते, एक दिसायला भोळी दिसते, साधी वाटते, परंतु ही पोरगी अजिबात साधी भोळी नाहीये. ही सगळ्यात जास्त रंग बदलणारी मुलगी आहे. सरडा ज्याप्रमाणे रंग बदलतो त्याप्रमाणे sayali रंग बदलते. मला तर ह्या मुलीवरती सर्वात पहिल्यापासूनच डाऊट होता. जेव्हापासून ही arjunच्या ऑफिसमध्ये कामाला होती ना तेव्हापासूनच हिचा डोळा आपल्या arjunवरती होता. हिला आपली प्रॉपर्टी हडप करायची आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठीच तिने हा सगळा डाव रचलाय. आपल्या arjunला हिने आपल्या वशमध्ये केलंय आणि काहीतरी त्याच्यावरती जादू केली आहे, जेणेकरून arjun सर्व तिचंच ऐकतोय. खरं तर इतके दिवस sayaliने फक्त arjunला खेळवलंय आणि arjunचा वापर करून घेतलाय. तिला या सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या ना, म्हणून तिने आपल्या घरामध्ये प्रवेश केला आणि आता आपल्या घरातले सगळे काही गोष्टी आहेत ती सगळ्या घेऊन जाणार आणि या घराची मालकीण होणार आणि आपल्याला सर्वांना या घराच्या बाहेर काढणार, असाच हिचा काहीतरी प्लॅन आहे. कल्पना म्हणत असते की asmita तोंडाला आवर घाल. प्रताप देखील म्हणतो, asmita तुला समजतंय का तू काय बोलते ते? अश्विन देखील आता अस्मितालाच बोलू लागतो, अस्मिताई मला मान्य आहे तू काहीतरी पुरावे आणलेत आणि ते तुला आम्हाला दाखवणार आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की तू sayali वहिनीला काही देखील बोलशील. sayali आता रडायला लागते. सायलीच्या डोळ्यात आता अश्रू अनावर झालेले असतात आणि सायलीला काहीही समजत नसतं. sayali हुंदक्या देत रडत असते. asmita सायलीला सांभाळते, परंतु पूर्णाआजी म्हणते, asmita तू जे काही बोलते ते जर खरं असेल ना तर मी या मुलीला हात धरून घराच्या बाहेर धक्के मारत काढेल आणि पोलिसात देखील कंप्लेंट करेल. आता या गोष्टीचं अर्जुनला देखील फार मोठं टेन्शन आलेलं असतं आणि arjun काही बोलायला गेला ती पूर्णाआजी लगेचच अर्जुनला बोलत असते. अर्जुनला काय करावं ते कळत नसतं. arjun आणि चैतन्य आता कोपऱ्यामध्ये दोघेही बोलत असतात, म्हणत असतात. arjun आता चैतन्याला म्हणत असतो, अरे यार आता याच्यातून कसं काय बाहेर पडू, हिच्या हाती सायलीची डायरी लागली आहे आणि त्या डायरीमध्ये सायलीने सर्व काही लिहून ठेवलंय. ती दिवसभर काय करायची, ती काय विचार करते माझ्याबद्दल, त्याबद्दल तिने सगळं लिहिलेलं आहे आणि जे काही मी खर्च वगैरे केलेत ना ते देखील यांनी तिच्यामध्ये लिहून ठेवलेत. आणि आता हे जर सगळं जर पूर्णाआजीला जर समजलं ना तर पूर्णाआजी सगळं asmita जी काही बोलते त्यावरती विश्वास ठेवेल आणि त्यामध्ये तसं देखील आहे देखील सॉरी आणि त्या डायरीमध्ये तसे उल्लेख आहे देखील. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल खूप काही गोष्टी लिहून ठेवल्यात सायलीने. चैतन्य म्हणत असतो की तू देवावरती विश्वास ठेव, तू अजिबात घाबरू नको, मी आहे ना, काहीतरी नक्की मार्ग काढू याच्यावरती. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की आपण काहीतरी बहाणा करून ही डायरी खोटी आहे असं सिद्ध करायचा प्रयत्न करू. तेव्हा arjun म्हणतो की काही उपयोग होणार नाही, त्याच्यामध्ये जे लिखावट आहे ती सर्व सायलीची आहे आणि तिचं अक्षर मामा लगेचच ओळखेल, कारण की ती कॅलेंडरवरती जे काही लिहून ठेवत असते मामा नेहमीच ते वाचत असते. आता प्रिया व रविराज तिथे आलेले असतात. प्रियाच्या चेहऱ्यावरती राक्षसी आनंद आपल्याला दिसत असतो आणि प्रिया मात्र खूपच खुश असते. रविराजला देखील कळत नसतं की प्रियाने आपल्याला इथं का आणलंय. रविराजला ती फक्त म्हणालेली असते की बाबा तुम्हाला आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी यावं लागेल, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. आणि आता त्याच भीतीने रविराज तिथे आलेला असतो. रविराज आणि नागराज हे सर्वजण आता तिथे आलेले असतात आणि ते आता पूर्णाजी समोर आलेले असतात. पूर्णाजी म्हणत असते की रविराज तू आलास, प्रतिमा कशी आहे? तेव्हा रविराज म्हणतो की ती आता ठीक आहे, डॉक्टर तिच्यावरती उपचार करत आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की देव करो आणि प्रतिमा लगेच बरी हो. आता asmita म्हणत असते की बरं झालं तन्वी, तू बाबांना देखील घेऊन आली आणि आता मला सर्वांदेखत हे आपण जे काही सत्य शोधलं होतं, जे काही पुरावे शोधले होते ते सर्वांना आपल्याला दाखवायचे. आणि आता पूर्णाजींनी आणि आता प्रिया व asmita या दोघीही ती डायरी आजीकडे देणार असतात. arjun आणि sayali च्या चेहऱ्यावरती प्रचंड टेन्शन आपल्याला दिसत असतं. आता ती डायरी asmita ने पूर्ण आजीच्या हातात सोपवलेली असते. पूर्ण आजी ती डायरी आता ओपन करणारच असते आणि सर्वजण आता पूर्ण आजीकडे बघू लागतात. सर्वांनाच टेन्शन असतं की नक्की याच्यामध्ये काय आहे आणि पूर्ण आजी आता पानं वाचायला लागते आणि पूर्ण आजी ते सर्व काही वाचत असते, परंतु तिच्या तोंडून एक शब्द देखील निघत नसतो. पूर्ण आजीच्या चेहऱ्यावरती प्रचंड राग आपल्याला दिसत असतो. पूर्ण आजी आता रागाने लाल झालेली असते. asmita ला मात्र प्रचंड आनंद होत असतो आणि प्रियाला देखील. प्रिया आणि asmita पूर्णाजीच्या आजूबाजूला जाऊन उभ्या राहिलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात की बघितलं ना पूर्णाजी, sayali आणि arjun किती खोटारडे आहेत ते, आपल्याला इतक्या दिवस फसवलं त्यांनी आणि आपल्या भावनांशी त्यांनी खेळवाड केला. प्रिया म्हणत असते की आता तरी पूर्णाजी माझं arjun सोबत लग्न लावून देशील ना तू? आता सर्व असं काही त्या बोलत असतात पूर्णाजीला. पूर्णाजीचा पारा मात्र प्रचंड चढलेला असतो. पूर्णाजी आता sayali कडे जाते आणि sayali च्या हाताला धरत खेचत ती आता asmita आणि प्रिया समोर आणते. रविराज देखील तिथेच असतो आणि पूर्णाजी प्रचंड मोठ्याने arjun ला हाका मारत म्हणते की arjun तू माझ्या समोर ये बरं. arjun प्रचंड आता घाबरलेला असतो आणि त्याला मात्र फार जास्त टेन्शन आलेलं असतं. त्याला आता असं वाटत असतं की संपलं सर्व आणि sayali ला देखील असं वाटत असतं की आता सगळं संपलंय आणि आता हाच आपला जीवनाचा शेवटचा दिवस आहे. sayali फक्त आणि फक्त रडतच असते. sayali च्या चेहऱ्यावरती दुसरे कोणतेही भाव नसतात आणि asmita ही sayali शेजारी जाते आणि sayali कडे बघून ती हसत असते. पूर्ण आजी आता sayali आणि asmita समोर आलेली असते आणि पूर्ण आजी आता मागचा पुढचा विचार न करता जोरात asmita च्या कानाखाली ठेवून देते. asmita ला मात्र फार मोठा झटका लागलेला असतो. प्रियाला देखील खूपच मोठा झटका लागलेला असतो. पूर्ण आजी म्हणत असते की asmita, मला तुझ्याकडून ही अपेक्षा कधीच नव्हती. खरं तर मला आता तुलाच या घरातून बाहेर काढून द्यावंसं वाटतंय आणि मी ते करणारच. आणि प्रिया तू आणि तन्वी, अगं मला तर वाटलं होतं तुला तरी अक्कल असेल आणि तू देखील asmita सारखीच निघाली. अगं या साध्या भोळ्या मुलीला तुम्ही किती सतवणार आहात? ती या घरात आल्यापासून नेहमीच तिच्या विरुद्ध कारस्थानं रचत आले आणि तुम्हाला त्याच्यात एकातही यश मिळालेलं नाहीये, का म्हणून तिला त्रास देता तुम्ही? आणि आता asmita म्हणत असते की पूर्ण आजी तू काय बोलते? तेव्हा पूर्ण आजी मात्र asmita ला ओरडतच असते. पूर्ण आजी म्हणत असते की या डायरीमध्ये काय लिहिलंय नीट वाचून बघा. arjun ला आता प्रश्न पडलेला असतो की असं पूर्णाजी कसं काय बोलते, सत्य तर समोर आलंय आणि पूर्णाजी असं बोलते. sayali ला देखील समजत नसतं, परंतु sayali ने एक गोष्ट केलेली असते. तिने दररोज तिला ज्या ज्या गोष्टी वाटतात ना त्या सर्व लिहून ठेवलेल्या असतात त्याच्यामध्ये. आणि sayali ला देखील समजत नसतं की एवढ्या सगळ्या गोष्टी वाचून देखील पूर्णाजी माझ्याबद्दल असं चांगलं का बोलते आणि asmita ला का बरं मारते. आता खरं तर काय झालेलं असतं, ती डायरी जेव्हा पूर्णाजीने वाचलेली असते तेव्हा त्याच्यातले जे काही सुरुवातीचे पानं असतात ते ओले झालेले असतात, त्यामुळे ते त्याच्यावरची जी शाई असते ती निघून गेलेली असते आणि उरलेले जे पानं असतात जिथून sayali ला arjunवरती प्रेम झालेलं असतं आणि त्याबद्दल तिने ते लिहून ठेवलेलं असतं, तेच पानं आता पूर्णाआजीने वाचलेले असतात. पूर्णाआजी म्हणत असते, खरंच sayali तू किती गोड आहे ना, किती प्रेम करते माझ्या नातावरती. आता पूर्णाआजीने sayali ला कवटाळलेलं असतं आणि आता पूर्णाआजीला तन्वीचा देखील फार राग आलेला असतो आणि तिने तन्वीला देखील खूप काही गोष्टी सुनावलेल्या असतात. रविराज म्हणत असतो की तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती आणि तू असं वागशील मला कधीच वाटलं नव्हतं. मला तुझ्या सर्व गोष्टी मान्य होत्या, परंतु ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. तू पूर्णाआजीला दुखवलंय आणि तुला त्याची शिक्षा मिळणारच. चल तू पहिली इथून निघून चल माझ्यासोबत. आणि आता रविराज तन्वीला घेऊन तिथून निघालेला असतो. नागराजला देखील फारच टेन्शन आलेलं असतं. नागराज मनातच म्हणत असतो की हिच्याच्याने काही एकही डाव कधी यशस्वी व्हायचा नाही. म्हणत असतो की मी कसा डाव एका झटक्यात पार पाडला आणि प्रतिमा आता ICU मध्ये आहे. आता नागराज, रविराज आणि तन्वी तिथून निघून गेलेले असतात. आता घरामध्ये पूर्ण आजी आणि घरातले सर्वजण असतात आणि सर्वजण म्हणत असतात, asmita तुला खरंच अक्कल नाहीये, तू इथून चालती हो. आणि आता प्रताप देखील फार बोलतो, asmitaला तो खूप जास्त बोलत असतो. म्हणत असतो, माझ्या सुनेबद्दल नको नको ते बोललीये, तुला लाज तरी वाटते का इथे उभे राहायला? asmita म्हणत असते, पण पूर्णाआजी अगं त्या डायरीमध्ये काय लिहिलं मी नीट वाचलं होतं अगं, असं कसं झालं, त्या डायरीतलं कसं काय बदललं, हे सर्व काही कसं बदललं या डायरीमधलं? तेव्हा पूर्णाआजी म्हणते की बघ तुझ्या डोळ्याने वाच काय लिहिलंय ते. त्याच्यामध्ये arjun बद्दल जे काही sayaliला प्रेम झालेलं असतं त्याबद्दल सर्व काही लिहिलेलं असतं आणि ते सर्व आता पूर्णाआजी वाचून दाखवते. आणि आता arjunला देखील समजतं की sayaliचं माझ्यावरती प्रेम आहे, म्हणजे sayali मला सोडून जाणार नाही जर मी माझं प्रेम व्यक्त केलं तर. तेव्हा आता arjun फार खुश झालेला असतो आणि sayaliला देखील फार आनंद झालेला असतो, परंतु sayali रडतच असते. आता पूर्णाआजी sayaliची माफी मागते आणि म्हणते की मी माफी मागते हवं तर तुझी. sayali म्हणते की पूर्णाआजी अहो तुम्ही माझी माफी नका मागू, मला माहिती आहे तुमच्या मनात नाहीये तसं काही माझ्याबद्दल आणि माझं खरंच प्रेम आहे तुमच्या नातावरती. arjunला मात्र फार आनंद झालेला असतो आणि arjun आता मनातल्या मनात विचार करत असतो की आता मीही माझं प्रेम व्यक्त करणार आणि तेही मी माझ्या स्टाईलमध्ये. हॉस्पिटलमधून आता अश्विनला फोन आलेला असतो आणि त्या फोनमध्ये अश्विन सोबत बोलत असते नर्स आणि ती सांगत असते की प्रतिमा किल्लेदार या पेशंटला शुद्ध आली आहे. आणि हे ऐकून आता अश्विनला देखील फार आनंद झालेला असतो. अश्विन लगेचच सर्वांना सांगतो आणि पूर्णाआजी देखील म्हणत असते की बघा, अश्विन लगेच पूर्णाआजीला सांगतो आणि पूर्णाआजी देखील खूप आनंदी होते. आता सर्व जणांमध्ये घरातल्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण झालेलं असतं, कारण की आता प्रतिमाला ही शुद्ध आलेली असते. सर्वजण आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तयार झालेले असतात. प्रतिमाला जाग आली ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरलेली असते आणि ती गोष्ट आता नागराजपर्यंत पुन्हा पोहोचलेली असते. आता नागराज प्रतिमाला मारण्यासाठी कोणत्या थराला जातो हे बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी याच्यानंतरचा देखील twist हा अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.